नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यूट्यूबच्या इन्व्हाइट कोलॅबरेटर या फीचरचा उपयोग कसा करायचा हे पाहणार आहोत. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं असं फीचर आहे. बरेचसे यूट्यूबर या फीचरचा वापर करून आपल्या चॅनलला ग्रो करत आहेत. आपण सुद्धा आपला चॅनल कसा ग्रो करायचा आणि आपले सबस्क्रायबर, व्ह्युअर्स हे कसे वाढवायचे हे या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इन्व्हाइट कोलॅबरेटर या फीचरचा वापर पाहण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला जायचं आहे आपल्या यूट्यूबच्या YT studio या ॲप्लिकेशनवरती. YT studio application open करायचं आहे. हे ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर आपण खाली पाहू शकता डॅशबोर्ड, कंटेंट आणि ॲनालिटिक्स हे आपल्याला ऑप्शन दिसत आहेत. तर याच्यातील कंटेंट या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. कंटेंटवर क्लिक केल्यानंतर आपला जो इंटरफेस आहे तो अशा पद्धतीनं दिसेल. तुम्ही जे व्हिडिओ अपलोड केलेले असतील ते सर्व व्हिडिओ दिसतील. आता इथं ज्या व्हिडिओला तुम्हाला एखाद्या चॅनलसोबत कोलॅबरेट करायचं आहे त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं. तर मी हा जो माझा पहिला व्हिडिओ दिसतो याच्यावरती मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं इंटरफेस ओपन होऊन येईल. ते आल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता वरती पेन्सिलचा जो आयकॉन दिसतोय, इथं पेन्सिलचा आयकॉन दिसतोय पहा, तर त्या पेन्सिलच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. पेन्सिलच्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन होईल. तर तुम्ही खाली पाहू शकता इथं मित्रांनो, इथं आहे इन्व्हाइट कोलॅबरेटर नावाचा हा ऑप्शन. तर आपल्याला याच ऑप्शनचा वापर करायचा आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं पुन्हा एकदा इंटरफेस ओपन होईल. मी इथं पाहू शकता की मी एका पाणी फाउंडेशन या चॅनलसोबत Collaboration करण्याचा प्रयत्न केला होता आणि माझी जी रिक्वेस्ट आहे, माझं जे इन्व्हिटेशन आहे ते पेंडिंग ॲक्सेप्टन्स म्हणून दिसत आहे. तर तुम्हाला ज्या चॅनलसोबत कोलॅबरेट करायचं आहे त्याचं नाव इथं सर्च करायचं आहे. मी तुम्हाला दाखवण्यासाठी पुन्हा एकदा तेच नाव सर्च करतो, पाणी फाउंडेशन. अशा पद्धतीनं नाव सर्च करायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथं पाणी फाउंडेशन असं चॅनल सर्चचा होऊन आलेलं आहे. 4.03 लॅक सबस्क्रायबर आहेत या चॅनलचे. तर सिम्पली याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं विंडो एक ओपन होईल आणि तुम्ही पाहू शकता खाली लिहून आलेलं आहे की your collaborator can view video details. तर खाली अलाव ॲनालिटिक्स व्ह्यूविंग. आता अलाव ॲनालिटिक्स व्ह्यूविंग म्हणजे काय, तर तुमच्या चॅनलवरती किती व्ह्यूज आहेत किंवा किती सबस्क्राईब्स सबस्क्रायबर आहेत हे समोरच्या चॅनलला ते दिसू शकतं. परंतु तुम्ही खाली पाहू शकता, एक त्यांनी नोट दिलेली आहे की they won't have access to any revenue information. म्हणजे तुमचा जो रेव्हेन्यू आहे किंवा तुमची जी यूट्यूबपासून होणारी कमाई आहे ती मात्र त्यांना ॲक्सेसेबल नाही आहे. त्यामुळं तुम्ही हा जो ऑप्शन आहे तो एनेबल केला तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर क्रिएट लिंक या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्रिएट लिंक या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं एक लिंक तयार होईल. ती लिंक तयार झाल्याच्यानंतर खाली शेअर हा ऑप्शन आहे. शेअरवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही त्या चॅनलला ती जी लिंक आहे ती वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मद्वारे प्रोव्हाइड करू शकता. मेसेजेस, व्हॉट्सॲप, टेलिग्राम किंवा जीमेल या सर्व प्लॅटफॉर्मद्वारे तुम्ही ती लिंक त्यांना पाठवू शकता किंवा सिम्पली ती जी लिंक आहे ती लिंक तुम्ही कॉपी करायची आहे इथून आणि त्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन ती लिंक त्यांना पेस्ट करायची आहे, त्यांना सेंड करायची आहे. जेव्हा ती लिंक समोरच्या चॅनलकडे पोचेल आणि त्यांचं ते जेव्हा ती लिंक ओपन करतील आणि ॲक्सेप्ट करतील तेव्हा तुमच्या दोन्ही चॅनलचं हे Collaboration होईल आणि तुमचा जो व्हिडिओ आहे, तुमचा जो कॉन्टेंट आहे किंवा तुमचा जो चॅनल आहे तो समोरच्या चॅनलच्या अल्गोरिदममध्ये दिसेल आणि त्याचे जे व्ह्युअर्स असतील, त्यांचे जे सबस्क्रायबर असतील हे तुमचा व्हिडिओ पाहू शकतात आणि तुमचा कंटेंट जर त्यांना आवडला तर तो सबस्क्राईबसुद्धा करू शकतात. अशा पद्धतीनं तुम्ही किंवा आपण आपला चॅनल, आपला व्हिडिओ जे असतील ते शेअर करू शकतो आणि आपला चॅनल जो आहे तो ग्रो करू शकतो. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.